गुरु विष्णू गुरुदेव महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज सर्वप्रथम बाल तपस्वी सिद्धयोग राजेंद्र शिवाचार्य महाराज यांच्या चरणी नतमस्तक होऊन इथं असलेले गणाचार्य मठ संस्थानचे मठाधिपती गुरुवर्य गणाचार्य महाराज आज तसेच सर्व उपस्थित साधू संत व इथं जमलेले बेळीनगर व इथं जमलेल्या पंचक्रोशीतील सर्व महाराजाचे सर्वाचे शिष्यगण, भक्तगण व गावकरी मंडळी, आजचा दिवस म्हणजे खरंच तुमच्यासाठी आणि आमच्यासाठी आनंदाचा. आज असे कार्यक्रम बऱ्याच कमी ठिकाणी होतात. काही ठिकाणी दुसरे बरेच उत्सव होतात, पण हे रथ असे काही जे मोजक्या ठिकाणी. आणि आम्हाला एक ऐकू होतं की महाराजाचं मौन व्रत होतं, असे एक आमच्या अर्थाचं ऐकू आहे. आणि ह्या संस्थांची आता आम्हाला जास्त माहिती गणाचार्य महाराज मठाधिपती झाल्या तसंच आम्हाला माहिती, नाहीतर मधी काही दिवस नावाला ह्या काही तर थोडी स्थगिती आलती, का तर मधल्या ह्या काळामध्ये मठाधिपती तिथं कोण नसल्यामुळं हे नाव बक्कळ मोठं, याच्यात हे तेलंगणा, आंध्रा, कर्नाटकमधून ह्या मठाचे शिष्यगण आहेत. आज गणाचार्य मठाचे भक्तगण बाहेर जास्त आहेत, पण याचे जे काही मधला काळ जे ब्रेक झालता ते काही नंतर आता महाराजांना याचा उदय आलाय. आणि खरंच महाराजाला धन्यता देईल तेवढी कमी, का तर महाराजांना सर्वकर त्या संस्थांचं नाव लौकिक केलं. तसंच आता तिथं एक सूचना करताना मला की पंचक्रोशीतील, पण माझं एक म्हणणं आहे, पंचक्रोशीतील एवढा समाज जर कमी असेल तर मलाही थोडं नाराज वाटलं, का आता एवढे जर शिवाचार्य आहेत, एवढे संत महंताला तुम्ही बोलून घेतला, त्याच्या हिशोबानं तुमचा समाज नाही. आणि कुठल्याही ज्या अध्यात्मामध्ये जर तुम्ही जास्तीत जास्त आला तर कुठल्या तर संताचं महंताचं प्रवचन प्रबोधन ऐकला तर तुमच्यात परिणाम होईल. आज तुमचे तर साधा दुसरा कार्यक्रम असता तुम्ही एवढे जण याच्यात दोन पट उपस्थित राहत होता. या जर अध्यात्म कार्याला जर राहत नसाल हे सुद्धा खेद आहे. तसंच या परिसरातील बेळी मला तर शिवाचार्य महाराज बरेच हे आहे, आम्ही बरेच बरं ऐकत आहोत. पलीकडल्या बेळीला आम्ही आल्या आमचे शिक्षण बरंच आहे, पण इकडे म्हणलं की गणाचार्य महाराजाचं बेटमोरेकर महाराज फार महाराज शिवनामीचं, पण मला एक पंचपुरुषीच्या हिशोबानं आज जे आलेला समाज थोडा मजा नजरत थोडा कमी काय तर कदाचित म्हणजे मीच पहिली बार बघल्यामुळे वाटत असेल असो, आणखी पुढल्या वेळेस याच्यातून काही आणखी वाढवावं. आज सगळे गुरुवर्याने बरेच काही प्रत्येक विषयावर बोलले, पण माझं एकच म्हणणं, ह्या काळाला तुम्ही सगळं करीत असताना समाजकार्य अध्यात्म ह्या दोन्हीची सांगड घालून तुम्ही संसार परमार्थ केला आणखी गोड. तुम्ही जर महाराजांना जसं वृक्षाचे लावले तसंच प्रत्येक घरातल्या व्यक्तीनं आपल्या आईवडिलाची सासू सासऱ्याची सेवा करून परमार्थ करा, आणखी ह्याच्यात गोडी वाढते. कुणी बी झालं आई वडिलाला जर तुम्ही बाहेर कदाचित ठेवून आमची जर पूजापत्री करीत बसल्या, तीन त्रिकाळ बी पूजा केला तरीही ते व्यर्थ आहे.
कुठल्याही संप्रदाय असो, शिव असो, दत्ता असो, वारकरी असो, कुठलाच भेदाभाव करायचा नाही. पण पहिलं आधी आपलं दैवत आई वडील, सासू सासरे याची उत्तम सेवा करा. त्याच्यात 80% परमार्थ झाला तुमचा. राहिलेले 20% गुरुजनाच्या सानिध्यातून करा, ऑटोमॅटिक 100% तुम्ही व्हाल. आज तुम्ही आमच्यापेक्षा पुढे एक पावला का तर तुमच्याकडे दोन कारण आहेत, संसार आणि परमार्थ. आम्ही ओरिजिनल परमार्थामध्ये आहात. आमची किंचित बी चूक झाली तर आम्हाला तुमची माफी नाही. तुम्हाला 80% माफी होते, कारण तुम्ही संसार अधिक परमार्थ आहात. पण कुठलीही गोष्ट तुम्हाला खरी गोडी संसार करून परमार्थ करण्यामध्ये आहे, पण तुम्ही पहिले संसार करताना जर नेट मध्ये व्यवस्थित केला तर त्या परमार्थ 20% मध्ये ती पूर्ण होते. जर समजा तुम्ही आम्हाला 3 टाइम पूजा केली, आम्हाला म्हणलेली दक्षिणा दिली, जर आई वडिलाला बाहेर ठेवलं, सगळं व्यर्थ, काही करून काही येणार नाही. आज जिथे इथे एवढ्या एकच संकल्प करा की एवढ्या गुरुवराच्या समोर आज जितके महाराज तुमच्यासाठी आले, तुम्ही सुद्धा जाताना एकच संकल्प करा की मी आई वडिलाला घराच्या बाहेर काढणार नाही, सासू सासऱ्याला उद्धट बोलणार नाही. एवढाही संकल्प केला तर खरा तुम्ही इथून काय ते हे प्रवचन ऐकलेलं सार्थक होईल. कदाचित सगळं काही ह्या काळामध्ये, पण सेवाभावी तुम्ही कमी पडाल्या. कसा आहे, आज इकडला सगळा ओघ परमार्थात वाढला, पण सेवेमध्ये कमी आहे. आज तुम्हाला सांगतो, इथं जेवणारे 80% आहेत, वाढणारे 10% असतात. माझं म्हणे वारेकरी बसा, दास व्हा, सेवेकरी व्हा, खरा परमार्थ तिथं आहे. मालक होण्यात मजा नाही. आमच्यापेक्षा तुम्ही मोठे का, तर तुम्हाला सगळा अधिकार आहे. तुम्ही नामदार की आम्ही हे मठाधिपती आहे. इथे हे जागा दिसायला गोड आहे, पण इथले काटेरी सतरंजी तिथे गेल्याच्या नंतर कळते. म्हणून तुम्हाला एक खरा चान्स आहे, संसार आणि परमार्थ ह्या दोन्हीची सांगड घाला. जसं महाराजांना म्हणे की एक पेदा लावा, कुठलेही एक समाजकार्य अध्यात्म ह्या कलियुगामध्ये दोनच आहे की नाम घ्या मुखात, तुम्ही हाताने कर्म शुद्ध करा, ऑटोमॅटिक परमार्थ घाले इतकं. आज गणाचार्य महाराजांना आज 4 दिवस झालं महाराजांना म्हणल्यावर आज आम्ही पुण्याला होतो. पुण्याहून आले होते, न जेवण करता करता महाराजांना लबाड बोलल्या की जेवण करावं थोडं थांबा, म्हणजे महाराजांना फोनवर फोन, कुठवर आहात, माणसं थांबलेत. मग अशी परिस्थिती भावाची तळमळ, एवढी तळमळ असताना समाजाने याची नोंद घेतली पाहिजे की आपले गुरुवरे आपल्या शिष्यासाठी एवढे गुरुवारे याला बोलून जे कार्यक्रम करतात, तर हे तुम्ही तुमचं भाग्य आहे. अहो तुमच्या संग आमचंही भाग्य तुमच्या एवढे जे योगी आला, हे रथाच्या आज तपस्वी माणसाच्या एवढा रथाचा आम्हाला हे हात लागला. पण हे जर तुम्ही आणखी याच्यात गोडवा वाढला तर खरा परमार्थ झाला आणि महाराजालाही समाधान वाटत. या तुमच्या संख्येनं बघलं तर मला काही असं समाधान वाटणार, अरे एवढे तर आमच्या काय हरिकीर्तनात राहतात. तुम्ही जर एवढा मोठा कार्यक्रम कसून जर तुम्ही एवढे असाल तर हे सुद्धा माझं वैयक्तिक मत म्हणतोय की म्या समाधान नाही. आता हे बाहेरगावचे महाराज यायला नाही, बोलता येणार नाही, पण तुमचा शिवशेजारचा मामला आहे, आम्हाला काय घेऊ नाही, आता कुठेही संबंध आहे. कारण आम्ही ह्याला आणि आमचं वक्तव्य म्हणजे जसं महाराजांनी म्हणलं, आम्ही जास्त काही नाही, पण थोडं पण जरा भाषेमध्ये कडक, आणि त्याचा दोष काय नाही, आम्ही सुरुवातीपासून ह्या गोतवाळामध्ये नाही, वनमान उग माळात पळाली पळाल्या, त्यामुळे आमची भाषाही कडक, वागणं कडक. पण एक आहे की अध्यात्मामध्ये आम्हाला एक दृढ भक्ती माहित आहे, त्याच्यामुळे हे कार्य चालते. म्हणून तुम्ही सुद्धा एक तर संसाराचा संसार तो करून परमार्थ करा, 100% तुम्हाला परमेश्वर कृपा केल्याशिवाय राहणार नाही, तुमच्या संसाराची भरभराटी होईल. आणि असंच महाराजाच्या सानिध्यात राहत जा, कुठल्याही सत्कर्म करताना महाराजाला सहकार्य करा, हेच खरा परमार्थ आहे.
कुणी असो, महाराजाचं काम म्हणजे जे का रांजले एक रांजले त्यास म्हणे जे आपले हा देव साधू तोच का देव तेथे जाणो अशा म्हणी प्रमाणे महाराजांना बरंच काही तुमच्या इकडे कार्य करीत आहे. मग तसंच तुमचं महाराजाला सतत सहकार्य राहावं. आता कोणी बी लई आता नाही, अजून दुसरे कोणते गुरुवारी बोलत असतील, पण आम्हाला एकच म्हणणं की पुढल्या वर्षी येताना हे संकल्प जसे महाराजांना एक सांगला तसं मला एक संकल्प जाताना या परमेश्वराचं दर्शन घ्या की आजपासून मी आई वडिलांची सेवा करील, सासू साहेब सेवा करील, सज्जन वागल, लबाड न बोलणार नाही. तुम्ही एवढंही काम केलं तर खरा परमात्मा तुम्ही इथे येऊन दर्शन घेतलं सार्थक होईल. सदैव तुमचे सर्व साधूचं तुमच्या पाठीमागे आशीर्वाद राहील. तुमच्या कार्याला सर्व संसारात भरभराट येवो एवढं परमेश्वर तरी प्रार्थना करतो. आणि माझ्या या थोड्याशा या आराम विराम देऊन आता दुसरे कोणते शिवाचार्य ते दोन बोलतील हे जय आहे. हा.